नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये लोक विचार करून बोलायचे पण आणि विचार करून काम करायचे. एक गोष्ट चार जणाला विचारायची आणि सगळ्यांच्या सल्ल्यानुसार काम करत होते, म्हणून फसत नव्हते. आणि मित्रांनो, पूर्वीचा आहार विचार फार वेगळे होते. आज सगळं बदलत चाललेलं आहे. काय खावं हे कळत नाही आणि जिभेला चवदार लागतं म्हणून केमिकल खाल्लं जातं आणि त्याचे शरीरावर परिणाम होतात. प्रदूषण वाढलेलं आहे, विचाराची मॅच्युरिटी राहिली नाही. मित्रांनो, चांगले विचार करून काम केलं जात नाही, काम केलं जातं आणि परत पश्चातापात पडले जातात. जसं एखाद्या माणसाला विचार करून बोलल्यावर काय होतं, पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. अगोदर इथे ॲक्शन उचलली जाते. ती ॲक्शन उचलण्यासाठी आपल्याला सध्याच्या काळात मार्गदर्शन लोक घेत नाहीत आणि त्याच्यामुळे लोक फसतात. मित्रांनो, सध्याचा काळ असा झालेला आहे की कुणीच कुणाचं ऐकत नाही, कुणीच कुणाला विचारत नाही आणि काम अचानक करतात. काम करताना सांगत नाहीत. कामामध्ये फसल्यानंतरसुद्धा काही काही लोक सांगत नाहीत, आपलं क्रेडिट जातं आहे म्हणून. बऱ्याच मल्टी मार्केटिंग कंपन्या येऊन फसवून जातात. लोक नुकसान झाल्यासुद्धा सांगत नाहीत. आणि विचार करून न काम केल्यामुळे, कुणाचा सल्ला न घेतल्यामुळे, मार्गदर्शन न घेतल्यामुळे भविष्यात अडचणी येत आहेत. मित्रांनो, आपण आता पैसे कमवतो, परंतु आपण बचत करायचं नाव घेत नाही. पूर्वीचा काळ वेगळा होता मित्रांनो, आजचा काळ वेगळा आहे. येणारा काळ ह्याच्यापेक्षा वाईट आहे. आपण कुठलंही काम करताना आपण अभ्यास करून, कुठलंही आपल्याला बोलायचं असेल तर चार वेळा विचार करून त्याचे परिणाम काय होतील किंवा वरिष्ठ लोकाला, ज्ञानी लोकाला विचार करून त्यांचा सल्ला ऐकून आपण काम केलं तर नक्की फायदा होईल. मित्रांनो, गेली 25 वर्षे झाले LIC of इंडियामध्ये मी काम करत आहे. मित्रांनो, आम्ही पैशाचं कॉन्ट्रॅक्ट करतो, तुम्हाला पैसे लागणार आहेत आणि गॅरंटेड करार भारत सरकारद्वारा होतो. आता तर आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे. LIC of इंडियाची पॉलिसी म्हणजे इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थची पॉलिसी म्हणजे मेडिक्लेम पॉलिसी, दोन्ही करणं गरजेचं आहे. सेक्युरिटी, जीवन अमूल्य आहे, त्याला सुरक्षित करण्याची गरज आहे आणि सुरक्षित आपल्याला करताना आपल्याला गॅरंटेड बेनिफिट लिहून दिले जातात. आपल्याला डिसेबिलिटी, डेथ, डिसीज ह्या संकटं कधी येतील माहिती नाही आणि जन्म आणि मृत्यू हे मधलं अंतर म्हणजे जीवन आहे. माणसाचा मृत्यू एक दिवस होणार नक्की, पण कधी होणार आहे माहीत नाही. आणि लवकर मेलं तर नुकसान होतं परिवाराचं आणि उशिरा जास्त दिवस जगलं तर आपल्याला पैसे लागतात. त्यासाठी LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671 आणि मेडिक्लेमची स्टार हेल्थची पॉलिसी पण घ्या. Okay, thank you.